आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकतर्फे यंदाची दिवाळी वंचितांसोबत हा उपक्रम राबविण्यात आला. समाजातील उपेक्षित घटक असलेला गरीब, वंचित व कष्टकरी यांना दिवाळीच्या आनंदात सहभागी करून घेण्याचा अभिनव उपक्रम राबविण्यात आला. सदर कार्यक्रमास बी एस एन एल मुंबईचे वरिष्ठ अधिकारी अमित कांबळे व भूमापन अधिकारी गजानन पोळ हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. गरीब, वंचित, गरजू, कष्टकरी या समाजातील सर्व घटकांना एकत्रितरित्या दिवाळीचा प्रकाशमय आनंद देणारा तसेच या आनंदात भिक्षुकांना देखील सहभाग करून घेणारा मी पाहिलेला एकमेव अद्वितीय असा उपक्रम आहे, असे उद्गार बी एस एन एल मुंबईचे वरिष्ठ अधिकारी अमित कांबळे यांनी यावेळी काढले.
स्तुत्य असे उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. त्याच्याच औचित्याने दिवाळी हा सण जो प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक प्रकाशाची दिवा घेऊन येतो, असे ही दिवाळीचा सण वंचितासोबत, गोरगरिबासोबत, कष्टकऱ्यासोबत करण्याचा निर्णय या ठिकाणी आस्था रोटी बँक दरवर्षी न चुकता या हा कार्यक्रम या ठिकाणी उपस्थित केला जातो. हा माझ्या तर बघण्यामध्ये कुठे झाला नाही, कारण मी मुंबईमध्ये काम करतो. तर असे देखील असा उपक्रम दिवाळीचा जे तर ज्याच्या ज्याच्या पद्धतीने फराळ वाटप किंवा कपडे वाटप करतात, परंतु असा जो कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी होतो हा खरोखरच संपूर्ण भारतामध्ये असा कार्यक्रम कुठंच मला बघायला मिळाला नाही. पण परंतु या ठिकाणी जो कार्यक्रम केला जातो ते प्रत्येकाचे जे भिक्षुक आहेत खास करून की त्यांना देखील या ठिकाणी आवर्जून बोलवलं जातं आणि त्यांच्या देखील एक जीवनामध्ये प्रत्येक त्यांना जरी कोण नसलं तर आम्ही तुमच्यासोबत आहे अशा पद्धतीचे एक धीर या ठिकाणी आस्था रोटी बँकेच्या वतीने दिलं जातं.
अथर्व गार्डनमध्ये पार पडलेल्या या उपक्रमात एक हजार निराधार महिलांना साडी वाटप करण्यात आले. दोनशे पन्नास अनाथ मुलांना नवीन कपडे व पंच्याहत्तर भिक्षुकांना अभ्यंग स्नान घालून नवीन कपडे व फराळाचे वाटप करण्यात आले. याशिवाय अंध, अपंग, कुष्ठरोग वसाहतीतील महिला, एच I V ग्रस्त महिला आणि पूरग्रस्त नागरिकांनाही दिवाळीचा आनंद देण्यात आला. संस्थेच्या स्वयंसेवकांनी विविध ठिकाणी जाऊन या समाज घटकांपर्यंत दिवाळीचा प्रकाश पोहोचविला.
दिवाळी हा आनंद आणि प्रेमाचा सण असून वंचितासोबत साजरी केल्यानेच त्याचा खरा अर्थ पूर्ण होतो, असे संस्थेचे अध्यक्ष विजयकुमार छंचुरे यांनी सांगितले. आस्था फाउंडेशन नेहमी समाजातील वंचित घटकांसाठी असे उपक्रम राबवित असतात, त्यांचा आदर्श घेण्यासारखा आहे, असे मत भूमापन अधिकारी गजानन पोळ यांनी व्यक्त केले.
संपूर्ण दिवाळी ही आंघोळीपासून ते फराळापर्यंत साजरी केली जाते. आताच कळालं की दरवर्षी दिवाळी अशा प्रकारे साजरी केली जाते. समोर बसलेला मोठा समुदाय हे याचंच प्रतीक आहे की दरवर्षी हे आपण या संस्थेमार्फत आपण लाभ घेतात. समाजाप्रती आस्था असणारे काही हात आपल्या मदतीसाठी आहेत, हा दिलासा या कार्यक्रमातून दिला जातो. आणि खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्याची आयुष्यामध्ये एक ज्योत मदतीच्या हाताची मदत देण्याची ज्योत ही हाताने पेटवली जाते. ज्या कार्यक्रमाचा उद्देश आपल्या दिवाळी साजरी करणे, तसंच काही दातृत्व हात आहेत त्यांना पण समाजामध्ये जे काही वंचित आहेत त्यांना मदत कसे करता येईल हा एक उपक्रम यातून दिसून येतो. आपल्या सर्व तीन संस्थांचे पदाधिकारी, अध्यक्ष, कार्यकर्ते या कार्यक्रमाला भरपूर मदत झाली आपली. या निमित्तानं आपले मी आभार व्यक्त करतो आणि ह्या चांगल्या कार्यक्रमाला आपण उपस्थित होण्याचा आणि या सहभागी होण्याचा लाभ मला मिळवून दिला त्याबद्दल मी आयोजकांचे आणि सर्वांचे आभार मानून मी.
सदर कार्यक्रमास Lions Club member Swaminath Kalshetti, Shivlal Aralekar Mali, family physician doctor Amit Bakale व समाजसेवक राजू औशेट्टी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी इनरव्हील स्टारलेटच्या अध्यक्षा सोनिया चंकेश्वर, सेक्रेटरी लोणी मॅडम व एक्झिक्युटिव्ह संध्या रच्चा आदी मान्यवरांचा सहयोग लाभला. वंचितांना दिवाळी सणाचा आनंद मिळावा याच हेतूने गेल्या अकरा वर्षापासून आस्था रोटी बँक कार्य करत आहे. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी आस्था फाउंडेशनचे ज्येष्ठ सभासद इंदुबाई छंचुरे, आस्थाचे सर्वेसर्वा विजय छंचुरे, नीलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गगणे, पुष्कर पुकाळे, अविनाश माचरला, रवींद्र गोयल, सूरज रघुजी, प्रकाश डोंगरे, अनिता तालिकोटी, संगीता चंचुरे, ज्योत्सना सोलापूरकर, नीता आक्रुडे, सुरेखा पाटील, विद्या सिंगम, पतंजली योग समितीच्या स्वामी चराटे मॅडम, भाटिया मॅडम आदींनी सहभाग घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन छाया गगणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन विद्या सिंगम यांनी केले. या उपक्रमात स्थानिक नागरिक, स्वयंसेवक व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.